महिलाची सुरक्षा पुरवण्याचं काम सरकारचं आहे, पण महिलांना सुरक्षा आहे का? अजिबात नाही. महिलांना सन्मान या राज्यामध्ये, या देशामध्ये आहे का? अजिबात नाही. कारण आपण एक व्हिडिओ बघितला असेल, मलकापूर बुलढाण्यामध्ये एका महिलेला एक माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती मारहाण करत आहेत आणि पोलीस बघण्याची भूमिका घेत आहेत. हा आहे महिलांचा सन्मान? लाल किल्ल्यावरून आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की महिलांचा सन्मान आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, हे जे आमच्या महाराष्ट्राचे सरकारचे ते मोठे नेते आहेत, ज्यांच्या आदेशानुसार ही सरकार चालते, जसा वेताल बसलेला असतो ना विक्रम त्या खांद्यावर, तो वेताल तिकडे दिल्लीमध्ये बसलेला आहे आणि त्याच्या आदेशानुसार महाराष्ट्र सरकारमध्ये जे काय करायचंय ते ते करते.